ते हे मध्यवर्ती भाग आहे मर्याय ते अण्णाभाऊ साठे हा रस्ता जो होता तिथे मध्यवर्ती पूल त्या ठिकाणी पाडून प्रशासन गेलो गे दीड महिना झालं आपण बघताय की अनेक नागरिकांचे हाल बेहाल होते म्हणून आज खासदार पंडित शिंदे यांच्या महाराष्ट्राखाली स्थानिक लोक व काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही हे आंदोलन घेतोय प्रशासनाला जागत करण्याचं जा काम स्थानिक नागरिक ह्या ठिकाणी आज करतायत लोक ह्या ठिकाणी रस्त्यावर येतात महिना झालं हा काम इथलं बंद आहे त्यामुळं लोकांच्या लक्षात आलं की या ठिकाणी जे रेल्वे प्रशासन आणि नॅशनल हायवे ह्या दोघातला जो वाद आहे नॅशनल हायवे सांगितलं की आम्ही फाउंडेशनच्या मंजुरीला या ठिकाणी रेल्वे प्रशासनाकडे जे फैल पाठवले ते आज सगळ्यात ते फाईल मंजूर झाले नाही तर ते फाइल मंजूर झाले नसेल तर पूल पाडला कशाला आणि तुमच्याकडे मंजुरी नसेल तर लोकांचे हाल करता कशाला तुमच्याकडे पूर्ण फाईल मंजुरी या फाउंडेशन च या ठिकाणी तुम्ही डिझाईन दाखवलात पाडल्यानंतर तुम्ही सांगितलं की बारा ते चौदा महिने हा पूल होणार आहे पण गेले दीड महिने काम बंद आहे त्यामुळं लोकांच्या या ठिकाणी प्यूर भावना आहेत लोकांना जो तीन चार पाच किलोमीटर असं लांब रामवणीकडनं जावं लागतंय या भागात ना गेलं तर तीन किलोमीटर बसतंय दोन्हीकडे बघितलं तर दोन्हीकडं दिव्याची लाईट नाही रस्ते खराब आहेत या बोगद्यामध्ये आता गुडघ्या एवढं पाणी थांबलंय लोकांच्या अंगावर पाणी उडलंय अर्धा अर्धा तास नागरिक त्या बोगद्यामध्ये अडकून आहेत आणि कुठलीही व्यवस्था जय याची लोकांनी केली नाही जवळपास एक लाख लोक या भागामध्ये खाली मरे चौकाच्या पुलाच्या खाली राहतात आणि ह्या लोकांची शिक्षण असेल हॉस्पिटल असेल जे दल आहे ते सगळ्या ह्या लोकांचे या ठिकाणी बंद पडल्यामुळं आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही आंदोलन करतोय हे झाल्यावर एम ऑफिसला आम्ही जाणार आहे आणि निवेदन येणार आहे एवढं खासदार पडली आहे त्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी इशारा देतो रेल्वेला की आपण हे काम त्वरित चालू करावं नाही तर पुढचं आंदोलन रेल्वे अडवण्याचं या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व स्थानिक लोकांच्या वतीनं आम्ही घेणार आहे आज आव्हान वजा आपल्याला विनंती करतो की नागरिकांचा अंत होऊ नका नागरिक आज या ठिकाणी लोकांचे हालभ्याल होतात त्यामुळं प्रशासनाला आता आम्ही या ठिकाणी पत्र देणार आहे